पुण्यातील कोंढवा भागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोंढवा नगर यांच्या वतीनं संघाचा श्री विजयादशमी उत्सव मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. विजयादशमी म्हणजे दसरा हा सण अधर्मावर धर्माचा विजय या अर्थानं साजरा केला जातो. प्रभू श्रीरामानं दुष्ट अधर्मी रावणाचा पराभव केला, त्याचं प्रतीक म्हणून विजयादशमी साजरी केली जाते. याच दिवशी शस्त्रपूजन करून सीमा लंघन केलं जातं. यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा उत्सव महत्त्वाचा आहे. संघशताब्दीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या उत्सवाला संघ सदस्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. शस्त्र घेऊन उभ्या असलेल्या संघ स्वयंसेवकांचं सुरुवातीला माता भगिनींनी औक्षण केलं. त्यानंतर अतिशय शिस्तीत व आकर्षक पथसंचलनाचं आयोजन करण्यात आले. या पथसंचलनामध्ये स्वयंसेवकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. रणवाद्यांचा गजर आणि खांद्यावर काठी घेतलेले स्वयंसेवक तालबद्ध पावलं टाकत जात होते. हे दृश्य अतिशय आकर्षक दिसत होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दसऱ्यानिमित्त झालेल्या पथसंचलनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रस्त्याच्या दुतर्फा उभारून लोक हे दृश्य डोळ्यात साठवत होते. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
नमस्कार सर.
नमस्कार.
आज RSSचे गांधी जयंती पण आहे आणि दसरा उत्सव पण आहे, याबद्दल तुम्ही काय सांगता सर?
नाही, चांगली गोष्ट आहे. योगायोग आहे की या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्ताने महात्मा गांधी जयंती पण आहे, त्याचबरोबर लाल बहादूर शास्त्री यांची पण जयंती आहे. हा योगायोग आहे, अतिशय चांगला दिवस आहे आज.
आणि आज 100 वर्ष पूर्ण होतील, तुम्ही काय संदेश द्याल?
100 वर्ष संघाला झालेले आहेत, तर सरसंघचालकांनी आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन केलेले मध्यंतरी की ह्या वर्षभरामध्ये पंच परिवर्तन हे संपूर्ण देशामध्ये राबवले जाईल. त्याच्यामध्ये समरसता आहे, कुटुंब प्रबोधन आहे, त्यानंतर स्वबोध आहे, नागरिक शिष्टाचार आहे, पर्यावरण आहे. या 5 गोष्टीवर जास्त भर देऊन आपल्या ह्या समाजामध्ये किंवा ह्या देशामध्ये हा विषय घेऊन आपण जात आहोत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी पण RSSचे संचालक राहिलेले आहेत. ते वर्तमान पूर्ती आता नवीन मुलं पण आपण RSS साठी आपण हे करतो, त्यासाठी काय सांगता?
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लहानपणापासूनच संसद आहेत आणि ते अनेक वर्ष प्रचारक पण होते. अनेक वर्ष प्रचारक होते ते आणि त्या माध्यमातून नंतर त्यांनी आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून गुजरात मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर पंतप्रधान पदावर आता आलेले आहेत.
आज RSS एवढं मोठं देशभरात उत्सव मनवणार, त्याबद्दल भारतीय काय आव्हान करतात?
तेच आव्हान आता मी सांगितलं ते पंचपरिवर्तन, की देशामध्ये सर्वांनी एकत्र यावं आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत, पाच गोष्टी सांगितल्या आता मी, त्या पद्धतीने सर्वांनी त्याचा पालन करावं आणि चांगल्या पद्धतीने आपला देश कसा बलशाली होईल, चांगला होईल आणि विश्वगुरुपर्यंत कसा पोहोचेल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.